नमस्कार मित्रांनो, आज आपण गोव्यातल्या एका ऑफबीट ठिकाणी चाललेलो आहे. हे असं ठिकाण जे गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना माहीत नाही किंवा तिकडे जात नाहीत. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं अत्यंत नितांत असं सुंदर मंदिर, महादेवाचं मंदिर आहे ते. गोव्याचे जे राजे होते कदंब, हे हे जे महादेवाचं मंदिर आहे ते कदंबांचं मंदिर असं ओळखलं जातं. त्याच्या ईशान्य भागात सुर्ला म्हणून एक गाव आहे, तिथे हे तांबडी सुर्ला महादेवाचं मंदिर आहे. मी जिथे मुक्कामाला आहे पेडणे, पेडणेपासून तांबडी सुर्ला आहे पंच्याहत्तर किलोमीटर, साधारण दोन तासाचा प्रवास. पिचोली सोडल्यानंतर हा डांबरी रस्ता लागला आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला पहा भरपूर अशी झाडी आहे, घनदाट झाडी, त्यामुळे इथे उन्हाचा जास्त काही त्रास जाणवत नाहीये.
गौरव जी यहाँ पे यहीं देखते भाई,
खाने का चलेगा यहाँ पे? देखते हैं यहाँ पे,
वेज नॉन वेज दोनों है।
हाँ क्या आगे देखना है?
आगे देख लो।
गोव्यात तुम्हाला जागोजागी जागोजागी म्हणण्यापेक्षा एका मीटरमध्ये तीन चार बार रेस्टॉरंट दिसतील, पण प्रॉपर खाण्याची जागा शोधणं अवघडच होतं. फायनली आम्हाला हॉटेल भेटलं. गोव्यामध्ये येऊन आम्ही साऊथ इंडियन ट्राय केलं. आजच्या राईडमध्ये माझ्याबरोबर गौरवजी पण आहे, ज्या प्रॉपर्टीमध्ये मी राहतो. तर आज ते म्हटले मी येतो बरोबर, सो आज सोबत आहे आपल्याला. स्वतः आमचं जेवण झालंय आणि पुढचा प्रवास सुरू. अजून एक साधारण तासभराचा रूट दाखवतोय, चाळीस किलोमीटर शिल्लक आहे अजून. होंडा गावाकडे जाणारा रस्ता तुम्हीच पहा किती सुंदर आहे. तर एअरटेलच्या नेटवर्कने साथ सोडून दिले, स्वतः पण जिओवर जिओचा नेट लावूया. बस अभी थर्टी मिनिट्स बचा है, थर्टी मिनिट्स बाकी है अभी, आ गया नजदीक. गोव्याला आलात तर तुमच्या लिस्टमध्ये हे तांबडी सुर्लाचं महादेव मंदिर नक्की ॲड करा. गोव्याची ही बाजू नक्की बघा, ऑफबीट गोवा. ड्राईव्ह करताना म्हणजे मी तरी हे मी तरी हा प्रयत्न करतो की पूर्णपणे गुगल मॅपवर डिपेंड न राहता, समजा पहिल्यांदा कुठं चाललो असेल तर रस्त्यावरच्या खानाखुणा लक्षात ठेवायच्या, म्हणजे कुठे टर्न घेतला, टर्न घेताना काय हॉटेल होतं का किंवा काय तिथे बोर्ड किंवा कुठली असे खुणा की ज्या आपल्या लक्षात राहतील, परतीच्या प्रवासात ते आपल्याला खूप फायदेशीर ठरतं. म्हणजे मी तरी हे फॉलो करतो. आणि थोडं रुरल एरियात कधी कधी नेटवर्कचा इश्यू होतो, त्यावेळेस ही ट्रिक कामाला येते. दहा पंधरा मिनिटावर मंदिर राहिलेलं आहे. हा रस्ता असा आहे ना की असं वाटतं संपच नाही, पण मंदिरापाशी तर पोचावं लागेल, त्यामुळे हा रस्ता तर संपला पाहिजेच. हा ना, कंटिन्युअस किती वेळ झालं रस्त्याच्या दुतर्फा गर्द झाडी, त्यामधून हा रस्ता. भगवान महावीर वाईल्ड सेंचुरीमध्ये पोहोचलोय. तर या वाईल्ड वाईल्ड लाईफ सेंचुरीमधूनच मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. मागे बोर्ड लावला होता एक, या वाईल्ड सेंचुरीमध्ये पहिला हक्क इथल्या प्राण्यांचा, आणि अगदी बरोबर आहे, हे त्यांचं घर आहे, आपण इथे आता पाहुणे म्हणून आलेलो आहे. दिवसा जेवढं सुंदर दिसतोय हा परिसर, रात्री तेवढाच भीतीदायक असणार. फायनली आपण येऊन पोचलेलो आहे. इथे पार्किंग बाहेर करून थोडं आतमध्ये चालत जावं लागतं.
मंदिरामध्ये जाणार ना?
हा?
एक एक
नाही, केवढ्याला?
तीस रुपयाला.
बर लीजिए, आपकी हाथों से चढ़ाएंगे. हाँ, एक बार. इथे मंदिराचा टाइम आहे सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत. कदंबांच्या राजवटीतील तांबडी सुर्ला येथील हे शंकराचं मंदिर, हे एकमेव मंदिर असं आहे जे पोर्तुगीजांचं साडेचारशे वर्ष इथं राज्य होतं. गोव्यात आल्यावर त्यांनी जे आपली श्रद्धास्थान आहेत मंदिरं, त्याची सर्व मंदिरांची तोडफोड केली, परंतु हे तांबडी सुर्लाचं असं एकमेव मंदिर आहे जे त्यांच्या नासधूसीच्या तडाख्यातून वाचलं. कारण हे अशा जागी, आता आपण पेडणेपासून इथपर्यंतचा प्रवास तुम्ही पाहिला, हे दूर जंगलात अशा ठिकाणी वसवलेलं आहे की तिथपर्यंत पोर्तुगीजांची नजर पोचू शकली नाही. मंदिराच्या त्या बाजूने पाहिलं की आपल्याला सह्याद्रीचा डोंगर रांगाही दिसत आहेत.
ह्या समोर पाहता हे सह्याद्रीची डोंगररांग आणि त्याच्यावरती कर्नाटक हद्द सुरू होते. कर्नाटकच्या चोरल्या घाटातून आपण खाली उतरून प्रथमतः हे मंदिर लागतं आणि तिथून आपला खाली गोव्यात प्रवेश होतो. या मंदिराची स्थापत्यशैली पाहून हम्पी येथील पट्टदकल आणि ऐहोले येथील मंदिरांची जी शिल्पकला आहे तसाच त्याच शिल्पकलेचा या मंदिराच्या बांधकामात वापर केलेला दिसून येतो. म्हणजे कदाचित त्या काळातील जे कोणी मंदिर स्थापत्यकलेतील होते त्यांनीच या मंदिराची निर्मिती केलेली असावी. पोर्तुगीजांच्या विध्वंसातून वाचलेलं तांबडी सुर्ल्याचं हे महादेवाचं अतिशय रम्य असं ठिकाण. गोव्याच्या पर्यटनासाठी तुम्ही आलात तर आवर्जून या मंदिराला भेट द्या. अतिशय सुंदर ठिकाण, म्हणजे पूर्ण प्रवासही सुंदर आणि हे मंदिरही सुंदर. आता इथून मुक्कामाच्या ठिकाणी परतीचा प्रवास, सकाळी आपण ज्या वाटेने आलो तिथूनच जाणार. सो आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. गोव्यावर आणखीन बरेच व्हिडिओ बनवत आहे, तेही तुम्ही नक्कीच पहा. या अगोदर मी सप श्री सप्तकोटेश्वराचा ज जो छत्रपती शिवाजी महाराजांनी जीर्णोद्धार केला त्या मंदिराचाही एक व्हिडिओ केलेला आहे, तोही नक्की पहा. धन्यवाद.